नमस्कार. चित्रपटसृष्टीतील धाडसी अभिनेत्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे मध्यरात्री हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती प्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, 500 चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाची छाप पाडणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री अंजली देवी यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. 6 दशकाहून अधिक काळाच्या कारकिर्दीत अंजली देवी यांनी तेलुगू, हिंदी, तमिळ आणि कन्नड चित्रपटसृष्टी गाजवली. त्यांनी चित्रपटसृष्टीत सीतेची पौराणिक भूमिका अजरामर केली होती. सावित्री आणि सखुबाईसारख्या पौराणिक पात्रांमध्ये त्यांनी स्वतःची छाप पाडली. मात्र वयाच्या 85व्या वर्षी त्यांना श्वास घेण्यात त्रास होत असल्याने एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यातच त्यांची झुंज ही अपयशी ठरली व त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या मृत्यूच्या बातमीने अख्ख्या मनोरंजन विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.